Hello guys, welcome back to the new fresh vlog. ही येत नव्हती, आंघोळ नाही केली आणि म्हणून तिला मी घेतली आता ब्लॉग मध्ये. So hello guys, welcome back to the new fresh vlog. खाली आमचे बघा मंडळी रेडी आहेत, पण अजून रेडी नाही झालोय. कोणाचीच आंघोळ नाही आले, सगळे असेच फिरतायत काय सही. त्याच्यामुळे आम्ही आता आजचा दिवस तर चालू केलाय. आजच्या दिवसात काय करणार ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. पण पहिले काय काय कोण कोण करते ते बघूया. सगळे आत्ता तरी एकदम रोंगतायत, पण सहीची आंघोळ नाही झाली हे मी दोनदा हायलाईट करतोय. पण आता चला तुम्हाला बाकीचं सगळं दाखवतो. हा कुठे आहे कोण? हे हा बघ, हा बघ, आत्ता उठून आला. हा बघ, हे इकडे त्या मायला इकडे काय? हा काय दाखव? जसा काय सकाळी उठला असं दाखवतो, आत्ता शर्ट घालून बाहेर आलास तू. काय लास्ट तुला थोडी? हा हे बघ, हे बघ, शॉप बघ. ओ my God, या चला हे बघा लवकर. अरे विशाल, चला
अरे विदाऊट शुगर कॉफी प्यायची.
हो सगळी ब्लॅक कॉफी बाई.
अरे Strong झाले यार.
Fat loss, fat loss. चला हे बघा आत्ता आमची काही मंडळी अजून कुठे आहेत बघू द्या. हे कॅरम हे जे आम्ही रात्री खेळलंय, आणि हे आमचं किचन जिथे काल आमचा रणसंग्राम चालू होता. दुसरं काय आहे आपल्याकडे? कोण गेले कुठे? कपडे इथे वाळत घातलेले आहेत. योग्या. आणि दुसरं कोण आहे इथे बघू दे. अरे कुठे गेले? वरती आहेत वाटतं. आपण भेटू त्यांना, पण आत्ता तरी हे एवढं आहे. Cheers to this morning. मस्तपैकी सगळेजण आम्ही ब्लॅक कॉफी पितोय विदाऊट शुगर. आणि हे समोर महाबळेश्वरचं निसर्ग. हे बघा सगळे फायनली. अरे बाप, ए आंघोळ करून आला तुझ्या? नाही ना सर?
शर्ट चेंज, जाम Shopping झाले नुसती.
बा बा हो जाम Shopping आहे. हे बघा सकाळी उठून सगळेजण आता बसलोय. जरा आमची टेबल मीटिंग आहे. काय आपलं आता प्लॅनिंग काय आहे? आपण काय काय प्लॅनिंग करणार आहोत आजच्या दिवसाचं नियोजन?
आता आपल्याला ना आजच्या दिवसाचं नियोजन असं आहे, आपल्याला दोन रील बनवायचे त्या आहे आपल्या डोक्यामध्ये सगळं सेट.
हा हा हो हा आणि एन्जॉय. आणि बाकीचं कसं काय ते प्लॅनिंग करूयात मग.
करूया.
ओके. अच्छा डोळे कुठे आहेत?
डोळे ठेवले जरा हे.
हो आंघोळीच्या आधीच आमचं कॅरम राऊंड जम जमलाय, कारण का आमचं हे लागलंय की कोण जिंकणार आहे. सो let see. माझ्या आहेत व्हाईट, याच्या ब्लॅक.
मी मीच जिंकतो.
त्या आधी जिंकायच्या आधी सगळेच म्हणतात. पंधरा मिनिटं सुमट्या करतात सगळ्या काळ्या याच्या अशाच आहेत. अक्षय समजलं काय?
काय काय बघा बघा.
काय बघा बघा, ही एक आहे ना, पंधरा वेळा ही एक काढतोय हा.
ती एक दाखव ना एक. हिच्यासाठी त्यांनी पंधरा वेळा ट्राय केला.
ठीक आहे, असू दे.
आता बघ अशा काढायच्या असतात तुमच्या.
उतरतंय का?
समजला? ए टेक्निक आहे माझे, टेक्निक आहे.
वतरत वतरत होता, वतरत होता.
हे बघा जवळ दोन दोन आमच्या राहिल्या. तिकडे काळी पांढरी, इकडे काळी पांढरी.
ते मी काय नाही नाही तुला माहिती आहे, अरे काढल्या त्यांनी दोनच दोनच कशा राहिल्या फक्त ब्लॅक?
हा
हा विचार नाही केलास तू?
नाही नाही नाही, मी इमानदारीत काय नाही, अजिबात नाही.
अजा
दोनच काढल्या त्यांनी मागासपासून पंधरा.
कॅरम बोर्डची शपथ, मी जर अशी घालवली असेल फुगल उद्या.
घे चल, घे चल.
अरे
अरे बापरे,
बार पुस्तकला.
ए, नाही नाही ए, नाही ए, नाही नाही ए, तसं नाही.
चल चल चल. ए नाही नाही, ए घे त्याच्याकडनं.
ए, ए, हा काय हा काय ए, नाही रे, नाही नाही.
हा काय? नाही नाही, चल चल
अरे मी मी अरे तुम्ही हसवताय म्हणून तो हस नाही नाही चल रे.
चल. ए ए घे त्याच्याकडनं.
अरे हा काय,
त्या मायला रड्या गेम झाला, रड्या गेम.
अरे तुम्ही हसवताय म्हणून तो बोलतोय.
चल चल.
थांबतो मी.
बाई बाई, चला चला. हरलायस, काय म्हणायचं तुला?
काय नाही, दर्पण माझा लहान भाऊ आहे म्हणून मी जसा खेळतो तसा खेळलो ना.
आई ग, अरे बापरे, मस्त होता. छान छान. हे बघा, नाश्त्याला बनवला आम्ही फोडणीचा भात. इंद्र- इंद्रायणी राईसचा फोडणीचा भात पहिल्यांदा खातो आम्ही, त्याच्यामुळे मस्त झाला एकदम जेवायला, सॉरी ब्रेकफास्ट करायला. चलो, फायनली पूलमधून आलो आणि रेडी झालोय. पण हे पोरं काय आमची ऐकत नाहीये. ते आत्ता गेलेत बाटप मध्ये आणि बाटप मध्ये त्याने घातलाय धुमाकूळ. अं, किती जण आहेत बाटप मध्ये? अरे काय हे, काय हा विषय आहे तुमचा? ए, अरे बाबा, हे बाटप मध्ये एका वेळेला एक असं काय चाललंय? हा? दोन पण ठीक आहे. तुझा काय? अरे काय विषय आहे भाई? हा. फायनली आता थोड्याच वेळात निघतोय, कारण का हे जे सुंदर निसर्ग आहे ना, Mahabaleshwar ला मी आता खूप वर्षांनी आलो ऍक्च्युली, पण मला Mahabaleshwar यासाठी आवडतं की धुकं एवढं असतं, एवढं सगळं अं, वातावरण सुंदर असतं आणि त्यात पाऊस आणि त्यात Hill station, ओपी कॉम्बिनेशन आहे. म्हणून Mahabaleshwar ला येणं किती वर्ष प्लॅनिंग झालं होतं, पण आत्ता पॉसिबल झालं. पण अं, आमचे काही मेंबर्स नाही आहेत, ऐश्वर्या नाही आहे, गौरवला यायला नाही मिळालं because त्याच्या कामामुळे. पण काही नाही, प्रॉब्लेम नाही, जेवढे आलोय तेवढे एन्जॉय करतोय. बट हे निसर्ग आहे आणि या निसर्गापुढे काय बोलणार. खूप वेळानंतर आम्ही निघालेलो आहोत. आपली आता गाडी गाडा आणि जास्त मला दया येते ते आमच्या अ, विशाल, ऋषी, अ, त्यानंतर अक्षय. अक्षयची दया येत नाही, तो साला भिजलाच पाहिजे.
माझी
हा, दया आली. चला चला.
लुकिंग माय नायकी.
ओ नाईक, नाईक, शुक्रवार बाजार नाही का?
नाही का हो?
अण्णा नाईक. आणि फायनली खूप वेळानंतर जवळजवळ पाच वाजता आम्ही निघालेलो आहोत. सई,
मार्केटमध्ये.
कसं वाटतंय तुला? क्लायमेट कसं वाटतंय?
सुंदर माझं.
आणि विशाल रेडी आहे त्याच्या बुलेटवर. विशाल, किती एक्सायटेड आहेस तू? विला सोबत दिसतोयस.
जाम एक्सायटेड आहे मी भिजायला.
ओ गॉड. ए अजा, अरे नाईक दाखव तुझे नाईक, नायकू.
नाही का हो? नाही का हो? अण्णा नाईक.
चला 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 लवकर.
ए चला रे.
चला हा.
चला रे. बेसिक आता प्लॅन काय आहे की Mahabaleshwar चं मार्केट फिरायचं, कारण का Mahabaleshwar चं मार्केट मला प्रचंड आवडतं आणि सगळ्यांना आवडतं.
थोडा मला रोड सांगा.
सो पहिलं स्नॅक्स खाणार आणि मग जरा फिरणार, कारण का क्लायमेट खूप सेक्सी झालाय, खूप भारी झालाय.
एवढाच पाकिट घ्यायचा तुझा मोठा फॅन आहे.
सो आता निघूया इथं.
I am so sorry बाबा.
मार्केटला पोहोचलोय, हे गेले पार्किंगसाठी. पण खरं सांगू, अशी थंडी आहे ना, हा मला
मला ना मी मी एक सांगतो, मी जॅकेट कॅरी करणं ना कॅरी करणं जाम मोठी गोष्ट केली. हे बघा थरथर कापतायत.
नाही नाही थंडी आहे, थंडी आहे. आणि अशी तशी थंडी नाही, धुक्या धुक्या सारे धुक्यासोबत थंडी आहे. आणि ते म्हणतात ना फाट थंडी आहे, तशी थंडी आहे. त्यामुळे काहीच मला बोलायचं नाहीये. आणि आता पार्किंगला गेलेत काही जण, ते पार्क करून आल्याच्या नंतर मग आम्ही मार्केटला जाऊ, पहिला काहीतरी स्नॅक्स करा खायचंय आणि त्यानंतर मग मार्केट फिरू.
चल, चालू ठेव चालू ठेव, थांब थांब.
हा
मला ना ह्यांचं ह्यांचं ह्यांची कंडिशन दाखवायची आहे. ह्या दोघांचं काय चालू आहे बघून घ्या, बघून घ्या.
आम्ही काय केलं होतं, आम्ही जरा हे घातले होते का ते दिसायला जरा चांगलं वगैरे दिसेल, पण आम्ही मस्करी केली आणि घुसली. बारकी पोरं लोक सगळे कानटोप्या वगैरे घालून आलेत. आणि आमचं काय, आमचं काय कॉन्फिडन्स, आम्ही कॉन्फिडन्सच्या जीवावर आम्ही कोणालाच नाही घाबरत. बंदूक
ह्यानी ह्यानी कॉन्फिडन्स आहे, ह्यानी कपडे कॅरी करायला पाहिजे होते.
तोच मला पण तेच वाटतंय. मी चार शर्ट आणले, दोन टी शर्ट आणले, पण कॉन्फिडन्स आणायला बॅगेत पहिला नाही नाही कॉन्फिडन्स आणलाय, पण तो विसरलो विलावर, कारण का थंडी एवढी ना. असो या ती येतात ना, बापरे थांबा थांबा. या थंडीबद्दल तुला काय म्हणायचंय? थंडीबद्दल दोन शब्द.
जाम बेकार थंडी आहे भाई.
तेच मी आपला प्लॅन झाला होता केदारनाथचा ना.
बाबा नाही जाऊ शकत नाही.
हा कोण जाईल? नाही सध्या तरी प्लॅन
अरे आमच्या थंडी ए
आणि थंडी तर जाऊच नाही.
जाऊ दे, नाही जाऊ दे,
त्याला सांग थंडी किती आहे, हालत
गरमीमध्ये ठीक आहे.
गरमीमध्ये ठीक आहे, खूप थंडी आहे आणि धुका आहे, पण
होईल त्याची.
बेकार आणि
पण वाटतंय सगळं कडक, मजा येते, फक्त थंडी खूप आहे ना.
मजा त्याला खूप पण कमी आहे खूप.
हो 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 पावसात आलोय, पण थंडी नोव्हेंबर डिसेंबर मध्ये
हो हो एक्स्ट्रीम. I I I I I I मरतय.
मरतय मरतय. हे बघा, एक मोठ्या डिस्कशन नंतर विशाल आता काय आपलं ठरतंय?
लवकर जेवूया ना तर आपण उपाशी राहतो.
<laughs> जाऊया जाऊया. हे मार्केट का आवडतं माहितीये काय? बघा ना, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सगळीकडे अशा ठेवलेल्या असतात.
नक्की.
हो, आणि उडण जे असतात त्या एक बरं आहे, असं उडणच्या खूप तुम्हाला गोष्टी दिसतील. आणि छोटं छोटं जवळ मार्केट आहे, लोक खूप चांगल्या चांगल्या पद्धतीच्या गोष्टी इथे विकायला लावतात ना, तर ते खूप इंटरेस्टिंग वाटतं. आणि पहिलं आता काय आहे माहिती आहे, खाणं, त्याच्यानंतर मग फिरणं. सो आम्ही तसं काही छत्री वगैरे पण आणले नाहीये पाऊस आला तर. पण आज त्या आम्हाला त्या आमच्या विलावरच्या त्या मावशी पण सांगत होत्या की तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की तुम्ही अशा क्लायमेटमध्ये आला त्या दोन दिवस की ऊन दिसतंय. म्हणजे आम्हाला तर नाही दिसलं तसं, थोडं विला पोहताना दिसलं, पण बाकी पाऊस नाहीये, तर ते एक बेटर आहे ना. तर धोधो पाऊस पडत होता एवढ्या दिवस, त्याच्यामुळे खूप जास्त थंडी आणि बाहेर पडता नसतं आलं, कारण का आपले दोन बाईक आहेत. तर आता पहिले खाऊ आणि मग हे बघा ना, ये है वो मार्केट. फायनली आम्ही आता रेस्टॉरंटला आलोय आणि जरा लेट झालंय, त्याच्यामुळे आपल्याला जेवायचं नाहीये प्रॉपर, कारण का सहा वाजता काय जेवणार आणि परत रात्री काय जेवणार. सो जरा असे स्नॅक्स टाईप जरा आम्ही मागवलेत, मोमोज मागवलेत मोमोज मागवलेत आणि शोरमा मागवलाय. सगळे तेच खाणार आहेत.
बरं टाकतो मी मेसेज.
शोरमा आता येईल आणि मोमो सुद्धा येतील, ते तुम्हाला दाखवतो आता आल्याच्या नंतर. आणि खाऊ आणि जराशी मार्केट एक्सप्लोर करू. काय रे, आणि रीलची तयारी चालू आहे आमची इथे. रील तुम्हाला बघायला मिळतील.
भयावर असते कसं
अरे बाप रे, भैयाचा डान्स बघा आता, भैयाचा डान्स बघा.
ए तू रिव्हील करू नको यार, तू आत्ता रिव्हील करू नको.
रील पडेल रे. डिकचक डिकचुक डकचुक डकचुक डिकचक डिकचुक डकचुक डकचुक डिकचक डकचुक.
पतंग उडवतो.
शोरमा आलेले आहे. चला आता पोटात जाऊ दे. भैयाला पहिला द्या. भैया तुझ्यासाठीच घे भाई पहिला.
Thank you.
अरे सहीचं बार्बेक्यू आलाय. चला आता आमचे आले तंदूर मोमो आणि ह्यांनी मागवलेले, तुम्ही काय मागवलेलं?
पनीर रोल.
पनीर पनीर रोल.
हम्म
हा, आणि आमचे आले होता तंदूर मोमोज. सो मोमो टेस्ट करतो. तो फायनली आमचं पेटपूजा झाली आहे आणि ठीक होतं. असं काय <laughs> असं काय ठीक होता, असं काय अ असं नव्हतं.
तो ठीक वाला ठीक होता. हो हो बाबा.
फक्त बाहेर आल्यावर तर हो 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 असं परत वाटायला लागलंय. थंडी मजबूत आहे
Mahabaleshwar मध्ये एसी हा सगळ्या ठिकाणी आहे.
सगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे ग्राम त्यांच्या नगरपंचायतीचे खूप खूप आभार की अक्षयनी तो एक पॉइंट मांडला होता की
हो खरंच.
नाही नाही, पण तुला माहितीये हे एअर कंडिशन ह्यांनी पुरी सिटी केली आहे, पण प्रत्येक वस्तूवरती डबल रेट लावतायत.
हा हा हो ना, बरोबर आहे.
म्हणजे काय
एअर कंडिशनर केलं तर डबल रेट लागतोच ना. सगळीकडे एसी बसा खाऊ आहे. फक्त काय माहिती आहे काय वाटते तर खूप थंडी, पण भाई दिसायला खूप सुंदर दिसत.
हा,
हा माहोल तर तोच आहे.
जास्त माहोल आहे,
हे बघा ना, आता धोका गेला पण पूर्ण मार्केटमध्ये सगळीकडे नुसतं ना असं धुका होत पसरला होता आणि ते दिसायला खूप कडक दिसतंय.
कडक मस्त पैकी.
चला पुन्हा एकदा धुका आलेला आहे. हे बघा
आपल्याकडं तीन येतात. हो,
ते झालंय काय, प्राइस आहे टू एक्स. आणि आलो जरा Shopping ला, पण interesting interesting shirt T shirts आहेत, तो बघतोय आधी बघूया. ये देखो, मला त्या आपल्या रायगड नंतर असं वाटतंय असं फॉग आता बघितल्यासारखं वाटतंय.
सडनली येतो, सडनली जातो.
हो रे, पण सही वाटतंय. काय बोलतो भाई? हे पण भाई तुम्ही काय पण बोला, ब्लॉग मध्ये सगळे चिकने दिसतंय जाम हो.
हो ना, वा वा.
हे बघ हे बघ, ते कसं आहे, ऊन नाही आहे ना, समजलं का, ऊन नाही आहे ना.
हा,
फक्त भैया गारटलाय.
त्यामुळे
भैया काय
ब्राउनी ब्राउनी.
<laughs>
जेवढा थंडीत राहशील ना तेवढा गोरा होशील.
हो रे, ही गोष्ट खरी आहे.
वा वा, योगेश बाबा की जय हो.
ए चला.
मग राहू का काय अजून? पण मग हे फोन करायला लागेल.
अरे नाही, सिरियसली आता इथे माणसं
ए
नाही, खरी गोष्ट आहे.
बघ.
हो,
आजा.
हे ह्यातून काय शिकलो आपण?
शिज्जूला पण कपडे आहेत.
पण आपल्याला नाहीत.
नाही आहेत.
हा, ते या कुत्र्याने पण सही रेनकोट घातला आणि आपल्याकडे रेनकोट नाही. काय अक्षय,
आपल्याकडे आणि तुमच्याकडे? मी जॅकेट घालून आलो.
गाडीमध्ये नाही ना हा? नंतर नुसता फोटोशूट चालू आहे आणि हा फॉग आहे ना, म्हणून हे बघा फक्त फोटोशूट चालू आहे, फक्त फोटोशूट चालू आहे.
तो फॉग येत नाहीये व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये फॉग हा बघ, हा हा दिसत असेल तर बघ हा.
काय नाही, हे काय हा बघ माझ्या दिसतोय. <laughs> आता आम्ही आलोय जरा गेम्स खेळायला. हा हे बघा, अरे कॉपीराईट येईल हो. हे बघा हे गेम्स आहेत सगळे, आता बघूया खेळतो.
सत आपण हारलो का जिंकलो?
हारलो. कॉइन्स येतात त्याच्यातून.
त्याच्यात आला पाहिजे का?
हा.
ओ जॅकपॉट लगा, एक नंबर, एक नंबर. ये पैसा ही पैसा होगा. सई खेळते, सईला काही ना काहीतरी रिटर्न्स मिळत. सई आपले कॉईन दाखव. हे बघा कॉईन्स. आणि ह्या माणसाने पैशाची बरबादी करायला आणलेले. हे कुठला मणी बाहेर नाही आलाय. जेवढे पैसे याच्या संपवला घेतलेस हो तू. हे काय? ए, एक नंबर. बहुत पैसा, पैसा ही पैसा. ओके, गणपती बाप्पा
मोरया. ए, नाही बेटा, हारते हारते.
अरे कॉईन तर टाक नीट.
अरे म्हणजे सॉरी हा,
वरती वरती ग बाय. हा इथे इथे हारला. अरे थांब,
थांबा थांबा.
अरे सिलेक्ट कर नंबर.
काय लॉस झाला का आपला?
नाही कळे नाही काय. टेक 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 कर, टेक कर.
एक रुपये कुठे गेला माझा? माझा एक रुपये कुठे आहे?
नशीबच फुटका आहे.
बाई, याला खेळताच ये नाही, खेळताच ये नाही.
अरे माझा गेम काय आहे?
थांब थांब थांब, ते असेल ना तेव्हा फिरव परत टाक बाई. फुकट खा ना, फुकट. थांब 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 थांब.
स्टार्ट ना.
हा दाब दाब दाब.
पैसे फुकट गेले ना?
पैसे पकडून गेले.
काय बोलतोस?
पॉईंट टाकला तर परत आला. हा गेला.
पण जिंकतात कसा
काय समजत नाही. ते वया सांग, वया सांग.
भैया? आपण जिंकणार कसा? अरे बापरे, भैया झालाय. एका कॉईन मधून भैया बघूया काय विश्व निर्माण करतोय. कर खाली जोरात. अरे जा अजून कर. आले, जिंकलाच भैया. ए- ए- एक कॉईन, एक कॉईन जिंकला. कॉईन रिटर्न आलाय. ठीक आहे, not bad, not bad. टाक जोरात भैया. आयुष्य आईच्या गावात मशीन मशीन तोडलं भैया.
कुठले नाही.
सही मशीन तोडलं भैया. गरमी गरमी ले रे जा रे हो. लहान मुलांना आता खेळायला आणलं व्हिडिओ गेम.
ते हे घालेल तो आता डीव्हीआर आहे रे.
व्हिडिओ गेम
तुमचं काय स्टार्ट होतं की नाही गेम?
कॉईन टाक लागतात ना, स्टार्ट होणार कसा?
ती मजा येते माहिती, ती स्क्रीनवर दिसेल ना आपल्याला.
हा हा, बाकी सगळं झालं, पण आम्ही रेडी नव्हतो थंडीसाठी. पण एवढी थंडी आता वाटायला लागली की आम्ही ह्या गोष्टींची Shopping करायला लागलोय. हे बघा, हे घेतोस?
नाही आवडलं. ह्याचीच आहे.
तो आतला मला वाटतं फोम नाही दिला काय?
अच्छा, तर ह्याच्यामुळे आहे.
ती कितीला बोलला?
हे दोनशे वीस ते दोनशे. ते ह्याचं कुठलं?
हा घे ना.
बापा वेळ लागल.
फाडतील पोरा.
चल ठीक आहे.
तुला पाहिजे?
हो हो.
अच्छा, तुला मी लहान पोरांना बोलते.
त्याला पाहिजे, लहान पोरं तो गारटलाय. चला घ्या.
ओके, क्युअर कुठं?
इथे एवढे इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग सगळे फ्रीज मॅग्नेट आहेत, पण मी हा घेतला हो, कारण का तिथं दुसरा काय नव्हता आणि फ्रीज मॅग्नेटची गरज होती. पण हे इथं आहेत ते जामच इंटरेस्टिंग वाटतं. पण दोन फ्रीज मॅग्नेट घेऊन करू काय? आत्ता आम्ही येऊन गाडीत बसलोय. बाकीचे आमचे कुठे आहेत काही मला माहीत नाही, पण सई, योग्या आणि मी आम्ही गाडीतून बसलोय, कारण का बाहेर आता राहतच नाही आहे, एवढी थंडी वाटते. त्याच्यामुळे बोललो गाडीत तरी येऊन बसू. अं, आता त्यांची वाट बघू आणि इथून निघू. फायनली आम्ही पोहोचलोय आणि जी आत्ता आमची बाहेर अवस्था झाली होती ते आम्हाला जवळ जवळ माफ करा.
हा, मी पण आलो.
आलोय आणि आता मी चेंज करणार आणि मग आज सग आम्ही कुठल्याच खिडक्या दरवाजे उघडणार नाही. आणि आजची जेवढी काय आजचा दिवस स्पेंड करायचा, रात्र स्पेंड करायची, शेवटची आपली आज रात्र येते Mahabaleshwar मधली, ते आम्ही एन्जॉय करणार. खाणंपिणं तुम्हाला दाखवेनच, बट चेंज करू आणि थोड्या वेळाने भेटू. तोपर्यंत जरा चेंज करतो.
marathi आहे, हे हिंदी आहे.
आमचा आत्ता डम शाराट चालू आहे.
ओके.
हे बघा, सगळेजण आता डम शाराट खेळणार आहोत.
ए ऋषिया,
ही आमची स्क्वॉड आहे. आमच्या टीममध्ये सई, अ, भैया, ऑब्विसली मी सो, आणि ह्यांची टीम आहे आजा, विशाल, अ, ऋषी
हे marathi आणि हे भैया आपल्याकडे.
यो
आणि ऋतुजा. ओके, सो चलो शी.
ये लक्ष ठेव. रेडी?
ओके, हा रेडी.
marathi.
इकडे बघ वनवाशा.
मला ग्लास घे ना.
हा,
marathi.
हा.
किती वर्ष आहेत? बोलू नको रे, तोंड कशाला?
वर्ड्स वर्ड्स म्हणजे नाही नाही, वर्ड्स नाही, अ- अ- अक्षराला काय बोलतात?
शब्द.
लेटर.
हो.
हा
हे बघ, एक एक फॉर एक्झाम्पल, मैंने प्यार किया तीन, मैंने प्यार किया तीन, एकच आहे.
हा हा हा, नाही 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 मग नाही. हा हा,
ओके, marathi. इथे आता करंट आज करंट करंट
हॉररचं करतोय रे.
ए
ए ए
अरे सॉरी सॉरी सॉरी,
खलास संपला.
संपला.
ऐकला नाही, ऐकला नाही,
हसलात तुम्ही.
नाही नाही,
ऐकला नाही, ऐकला नाही, ऐकला नाही. सॉरी sorry
विशाल, ऐकलं?
हा ठीक आहे, परत परत.
ऍक्टिंग नको करू.
sorry sorry sorry.
Current करंट
आई हसतच काय आलं तू?
नाही, करंट. हा हा, काय
पुढे पुढे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय बोलला? हा, ए
येड लागलं आता.
तुझा जा ऋतू मुलगी लेडीज ऋतुजा
अरे हो, घे जरा. काय नाही.
जा
हा, तो झाला. हा, पुढं.
रू
थांब रे, थांब थांब, बोलू नको.
ए.
हा काय असतो रे?
हा
करण जार.
अरे करण जार नाही.
बोलू नको रे.
बोलू नाही शकत.
बोलू नाही शकत.
जार.
जा.
झुंजार.
अरे.
अरे
प.
पाणी.
जा र प.
जाता नाही पाणी पी.
तिन्ही जा पाणी पी.
प नी.
जारण.
नी. जारण.
जार. जारण.
ब बा.
शाबास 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 शाबास. चांगला होता, चांगला होता. Ready? Okay.
Okay.
Hindi. चलते चलते.
आवेशम आवेशम नाही.
आ.
थांब एक मिनिट. हे अल्लू अर्जुन.
हॅलो अर्जुन, मूवी आहे येड्या.
सगळ्या पिक्चर काढशील का काय?
खोदतोय. हे काय?
हे टॉयलेट.
मारतोय.
पुरला पुरला.
घे मला.
मारतोय.
मर्डर.
म- तू.
टॉयलेट मध्ये.
माणूस माणूस.
दर्पण दर्पण.
The.
The.
हम्म.
हा.
ऍक्टिंग ऍक्टिंग.
बघतोय.
बघतोय.
देख रहा है.
देख रहा है.
The. र.
अरे.
बघतोय.
देख रहा है.
तू थांबा.
एक मिनिट थांब.
अजय देवगणचा मूवी बोलतोयस का तू? अरे अजय देवगणचा जो आता त्यांनी हाईड केली ना ते दृश्य दृश्यम.
अरे मी विचारतो दचा ध्रुव तुम्हाला असा समजवत होतो.
ऐक ना मग हे बघ, हे बघ, दर्पण तू असं केलं भैया चलते चलते.
ए बरा, तुमचा माणूस पाठवा.
नाही.
मटर बिजली का मंडोला.
काय?
ए बोल रे.
नाही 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 नाही, करेक्ट आहे.
मटर बिजली का मंडोला.
लय जवळ आलेच. नाही नाही, this is right.
Good morning. Actually आम्ही ह्या अ, कालच्या ब्लॉगचा एंड करतोय, कारण की हे बघा आत्ता उठलोय आणि अ, काल आम्ही एंड करायला विसरलोय ब्लॉगचा, त्याच्यामुळे अजून मंडळी आमची झोपलेत. पण अ, असा कालचा तो दिवस जो गेला तो खूप मजा आली, कारण का मार्केट फिरायला सुद्धा धमाल आली. पावसात आम्ही थोडेसे स्प्रिंकल पडतात तशा पावसात होतो, धुकं होतं, मज- मजबूत वाटलं. पण पण थंडीनी सगळ्यांची अवस्था खराब झाली, खास करून आमच्या भैयाची. त्याच्यामुळे आता विषय काय आहे की हा ब्लॉग संपवूया, कारण की आपल्याला नवीन ब्लॉगची इथनं सुरुवात करायची आहे परत. सो लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर
सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much watching this vlog guys and bye bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid, yeah.
हे चालू केलं.
कॉईन टाकायचा, नंबर दाबायचा, स्टार्ट करायचा. तुम्ही जो नंबर दाबला तो नंबर आला तर कॉईन्स येतात.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. कॉईन टाकायचं, स्टार्ट करायचं ना फक्त?
कॉईन दाबायचा आणि नंबर
तू व्हिडिओ काढणार. हा.
Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.